वळूया पुढल्या बातमीकडे. आजपासून कांद्याचं निर्यात शुल्क शून्यावर येणार आहे. कांद्याला किती दर मिळणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. आठ दिवसांपूर्वी निर्यात शुल्क रद्द करण्याची केंद्रानं घोषणा केली, त्यामुळे आजपासून कांदा निर्यात शुल्क शून्यावर आलेलं आहे. गेल्या आठ दिवसांपूर्वी एक एप्रिलपासून कांदा निर्यात शुल्क रद्द करण्याचा केंद्र सरकारनं निर्णय घेतलेला होता. त्यामुळे कांदा निर्यातीसाठी आता कोणतंही निर्यात शुल्क आकारलं जाणार नाहीये. त्यामुळे आज कांद्याला किती भाव मिळतो याकडे शेतकरी वर्गाचं लक्ष आहे. बाजार समितीमध्ये कांद्याची आवक वाढल्यानं गेल्या काही दिवसांपासून कांद्याचे दर कोसळलेले देखील पाहायला मिळत आहेत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर आत्ता माझ्यासोबत आहेत. किरण, सगळ्यात महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरता निर्यात शुल्क रद्द झालंय. गेल्या अनेक दिवसांपासून, खरं तर वर्षभर म्हणायला हरकत नाही, शेतकऱ्यांनी सातत्यानं ही मागणी लावून धरली होती की कांद्याचं निर्यात शुल्क रद्द करण्यात यावं आणि या संदर्भातला महत्त्वाचा निर्णय केंद्रानं घेतला. आता काय फरक होऊ शकतो? दुसरी गोष्ट, कांद्याची आवक वाढली आत्ताच आपण बघितलं, त्यामुळे कांद्याचे भाव कोसळत आहेत. त्यामुळे आता या सगळ्या संदर्भातली सांगड कशी घातली जाणार आहे आणि शेतकऱ्यांना याचा फायदा कसा होणार आहे?
कांदा उत्पादकांसाठी खरं तर ही महत्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण गेल्या अनेक दिवसांपासून कांद्याचे जे निर्यात शुल्क होते ते रद्द करण्याची कांदा उत्पादकांची मागणी होती, कारण कांद्याची आवक वाढलेली आहे आणि परिणामी कांद्याचे दर हे नाशिकमध्ये एकूणच कोसळत होते. मागच्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं तर कांद्याचं मोठ्या प्रमाणात उत्पादन झालेलं आहे. कांदा उत्पादन जिल्हा म्हणून नाशिकची ओळख आहे आणि याच नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे दर कोसळत होते आणि निर्यात दर हे रद्द करण्याची मागणी होती.
जी
मागच्या काही दिवसांपूर्वीच केंद्राने निर्यात शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतलेला होता. एक एप्रिल पासून हा निर्णय लागू जे आहे होणार आहे अशा पद्धतीचं केंद्राकडनं सांगण्यात आलेलं होतं. आजपासून हा निर्णय लागू होणार आहे. आता कांदा निर्यातीसाठी जे निर्यात दर आहे ते लागणार नाही आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात कांद्याचं निर्यात होईल आणि कांद्याचे दर वाढतील अशी अपेक्षा आहे. आणि त्यामुळे आज नेमकं कांद्याच्या नाशिकमधल्या मार्केटमध्ये काय परिस्थिती असणार आहे हे बघणं महत्वाचं असणार आहे. कांद्याचे दर वाढतात का हे आज बघणं महत्वाचं असेल.
नक्कीच किरण, धन्यवाद आपण दिलेल्या या विस्तृत माहितीकरता.